रशियाची S four hundred anti aircraft defence system इतकी चांगली असतानासुद्धा त्यांना स्पायडर वेब हा हल्ला का थांबवता आला नाही? याची अनेक कारणं आहेत. एक तर ही जी सिस्टीम असते सगळीकडे नसते. म्हणजे जर आपण म्हटलं की पूर्ण सीमेवरती ती असायला पाहिजे, तसं नसते. जी वेगवेगळ्या व्हनरेबल एरियाज किंवा व्हनरेबल टार्गेट असतात, समजा एखादं एअरपोर्ट असेल तर तिथे असू शकेल, एखादं मोठं हेडक्वार्टर असेल तर तिथे असू शकेल. परंतु जर तुम्ही म्हटलं की दोन किंवा तीन हजार किलोमीटरच्या पूर्ण सीमेवरती ती असेल तर तसं नाही, कारण ती अत्यंत खर्चाची पडते. दुसरं असं आहे की ही जी वेपन सिस्टीम असते ही दोन किंवा तीन लेअरमध्ये असते. म्हणजे पहिली एक सिस्टीम, मग दुसरी त्याच्यामागे एक सिस्टीम, मग तिसरी एक सिस्टीम. म्हणजे जर एक सिस्टीम फेल झाली तर दुसरी त्याला चेक करेल, दुसरी फेल झाली तर तिसरी चेक करेल. परंतु इतक्या सगळ्या सिस्टीम एकत्ररित्या तिथे लावणं हे काही सोपं नसतं आणि याला पुष्कळ किंमत लागते. म्हणून हे फक्त काही ठिकाणी जे आहे ते केलं जातं. आणि ही काही सिस्टीम सगळ्याच वेळेला ऑन नसते, कारण रडार हे उघडे ठेवणं चोवीस तास हे खर्चाचं असतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला इंटेलिजन्सची गरज आहे. जर तुम्हाला कळालं की आता हल्ला होणार आहे तर तुम्ही ती सिस्टीम ऑन करून ठेवाल आणि मग तुम्ही जे येणारे जे ड्रोन्स आहेत त्यांना थांबवू शकाल. आणि शेवटचा मुख्य मुद्दा असा आहे की जर स्वॉर्म अटॅक झाला, म्हणजे एकदम शंभर दोनशे ड्रोन्सनी जर हल्ला केला, एकदम ड्रोन्सनी झुंडीमध्ये हल्ला केला, तर ही सिस्टीम काही वेळा काम करत नाही. याचं मुख्य कारण असं आहे की काही ड्रोन्स ही अतिशय कमी किमतीची असतात आणि अशा कमी किमतीच्या ड्रोन्सच्या विरुद्ध एस फोर हंड्रेड सिस्टीम ही वापरणं हे खर्चाचं असतं. म्हणून सगळ्याच प्रकारच्या हवाई हल्ल्याच्या हल्ल्याला ही सिस्टीम वापरली जात नाही. नेमकं ती केव्हा कधी वापरायची, कशी वापरायची, हे हा निर्णय महत्त्वाचा असतो आणि हा निर्णय करताना रशिया फेल झालं असावं अशा प्रकारची बातमी आहे.